आरव हातातील काम टाकून मॉलमध्ये निघून आला. सोबत अंश आणि सिक्युरिटी होतीच. साड्यांची खरेदी ऑलमोस्ट झाली होती. आवरेपर्यंत 3 वाजून गेले होते. अंश आणि आरव आले तसं सगळेजण लंचला गेले. काय मग, कशी चालू आहे शॉपिंग? आरवने विचारलं. कठीण काम आहे रे बाबा. एकतर मला या साड्यांमधील काही कळत नाही. सगळे कलर सारखेच वाटतात. रेड, टोमॅटो कलर, फिकट रेड, हा रेड, तो रेड, डोकं चक्रावलं माझं. राज वैतागून म्हणाला. ये तो बस सुरुवात है दोस्त. तुझी मैत्रीण मला ड्रेसच्या एवढ्या व्हरायटी दाखवते की मी क्षणभर सुन्न होऊन जातो. बरं, घेणार तर ती तिच्या आवडीचं असते, मग इतकी फॉर्मॅलिटी का? असं मी म्हणतो. अंश त्याची भडास बाहेर काढत म्हणाला. अंश, तू येतो तरी का कधी सोबत? चुकून आलास तरी तुझ्या चेहऱ्यावर 12 वाजले असतात. आणि तसंही शुभ्रा बिचारी पटापट सिलेक्शन करत होती. अनन्या म्हणाली. ही फक्त सुरुवात आहे ना, म्हणून असेल. नंतर तिला पण तुमचं वारं लागेल. अंश म्हणाला. शुभ्रा, तू यांच्या नादी लागू नको. जेंट्स लोकांना असंही काही इंटरेस्ट नसतो ना चॉईस असते. आपण बघ, साडी, पंजाबी ड्रेस, वेस्टर्न आउटफिट, त्यातही बरेच व्हेरिएशन्स असतात, असं काही ना काही घालतो. हे काय घालणार? साधा शर्ट पॅन्ट, नाहीतर वर नेहरू जॅकेट, शेरवानी कोट. आता काय तर इंडो वेस्टर्न लुकच्या नावाखाली आपल्या धोतीसारखी धोती आणि मोठा टॉप घातला की झाली यांची फॅशन. सानवी तोंड वाकडं करत म्हणाली. आरव माठ्या, गप्प का आहेस तू? अरे बोल काहीतरी, आपल्या इज्जतचा सवाल आहे. अंश उसळून म्हणाला. बरोबर बोलते ती. आरव सानवीची बाजू घेत म्हणाला. हा तर काय पुरता कामातून गेलाय. मी तरी कुणाकडून मदतीची अपेक्षा ठेवतोय? अंश चिडचिडत म्हणाला तसं सगळे त्याच्यावर हसू लागले. शुभ्रा आणि संध्याला यांच्यासोबत खूप छान वाटत होतं. ऑर्डर आली तसं सगळ्यांनी जेवायला सुरुवात केली. जेवताना देखील आरवच्या मनात डॉ. राठोड यांचं बोलणं घुमत होतं. आपसूक त्याची नजर सानवीकडे वळली. ती शांतपणे जेवत होती. अधूनमधून शुभ्रा आणि अनन्यासोबत बोलणं सुरू होतं. तो स्वतःच्या ताटाकडे पाहून जेवू लागला. आरव, तिने त्याला हाक मारली. हां? काही झालंय का? तुम्ही एवढे टेन्शनमध्ये का आहात? ऑफिसमध्ये प्रॉब्लेम झालाय का? सानवीने काळजीने विचारलं. नथिंग सोना, तुला बोललो ना एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाणार आहे, सो त्याच विचारात आहे. तो खोटंच म्हणाला. नका इतका विचार करू. आमच्यासोबत आहात मग एन्जॉय करा. ती हलकी स्माईल देत म्हणाली तसं त्याने होमध्ये मान डोलावली. खरं तर ते तो तिला सांगू शकत नव्हता. गोष्टी इतक्या किचकट होत्या की सोडवताना अजूनच त्रास होणार होता. आरव या सगळ्याच्या विचारातून मनात असताना पण बाहेर पडू शकत नव्हता. त्याच्या नजरेसमोर डॉ. राठोड आले. काल रात्री. डॉ. राठोड, एवढं सगळं करूनही तू बिनधास्तपणे सानवीवर ट्रीटमेंट करायला तयार झाला. तुला मी मूर्ख वाटलो का? तू स्टोरी सांगितली, मी विश्वास ठेवला. परत सानवीला तुझ्या हवाले केलं आणि निश्चिंत झालो. तू मला अंडरएस्टिमेट केलं डॉ. राठोड. असो, मला जे हवे होतं ते मला मिळालं. आता तू माझ्या काही कामाचा नाहीस. सेन, यांना पोहोचवायची व्यवस्था करा. यांना अशा जागी फेका की उद्या सकाळपर्यंत यांची बॉडी समुद्रकिनारी मिळेल. आरव म्हणाला. मला मारू नका. मी चुकलो. मी परत असं काही वागणार नाही. प्लीज मला जाऊ द्या. डॉ. राठोड हातपाय पडत म्हणाले.
सॉरी डॉक्टर, मी एकदा केलेली चूक परत करत नाही. सेन, तो म्हणाला. Yes sir. सेनने त्यांच्या माणसांना इशारा केला तसं ते डॉ. राठोड यांना घेऊन जाऊ लागले. डॉ. राठोड सोडण्यासाठी धडपड करत होते. ते ओरडत होते. पण आरवने त्यांच्या ओरडण्याकडे दुर्लक्ष केलं. त्याची माणसं डॉ. राठोडला घेऊन गेले. सर, पुढचा प्लॅन काय आहे? सेन म्हणाला. सध्या त्या वीरेशवर फोकस करू. त्याच्याबद्दल काही समजलं? आरव म्हणाला. सर, त्याच्याबद्दल एक विचित्र गोष्ट समजलीय. सेन म्हणाला. कुठली? सर, त्या दिवशी वीरेश पूर्ण दिवस ऑफिसला होता. पण आश्चर्याची बाब अशी की त्याच वेळेस तो आणि सांज मॅम यांची भेट झाली. आपल्या सोर्सनुसार तो ऑफिसला होता तर मग सांज मॅमना भेटला तो कोण? आणि तो जर खरा तर मग ऑफिसला कोण होतं? सेन म्हणाले. सेन, डॉ. राठोड काय म्हणाले लक्षात आहे ना? तो कायम मास्क घालून वावरतो. तो रूप बदलत असतो. त्यामुळे तो एकाच ठिकाणी होता. दुसऱ्या ठिकाणी त्याचा तोतया फिरत होता. आरव अंदाज वर्तवत म्हणाला. असं असू शकतं. सर, आपण सांज मॅमची सेक्युरिटी वाढवायला हवीय. सेन म्हणाले. नक्कीच. आपल्या माणसांना अलर्ट करा. काही प्रॉब्लेम वाटला तर ॲक्शन घ्यायला सांगा. पुढचं पुढे बघू. तो म्हणाला. Yes sir. Sen मान डोलवत म्हणाले. वर्तमान. आरव, भूक नाहीये का तुम्हाला? तुम्ही फार काही घेतलंच नाहीये. सानवी त्याच्या हातावर हात ठेवत म्हणाली तसं तो भानावर आला. सकाळी हेवी नाश्ता केल्यामुळे भूक नाहीये. बस, बाकी काही नाही. तुझं आवरलं का? तो म्हणाला. हो आवरलं, चला निघूया. सानवी आणि आरव रेस्टॉरंट बाहेर पडले. बाकीचे आधीच बाहेर पडले होते. आरवसोबत असल्यामुळे सानवी खूप खुश होती. दोघे एकमेकांचा हात हातात घेऊन फिरत होते. बाकी सगळे ज्वेलरी घ्यायला म्हणून आत गेले होते. आरव आणि सानवी देखील आत जाणार इतक्यात सानवीला कोणीतरी हाक मारली. सानवी दीदी. तिच्यापेक्षा दोन एक वर्षाने लहान असणाऱ्या तरुणीची हाक आली. येस. सानवी मागे वळत म्हणाली. कशी आहेस तू? तू मला ओळखलंस का? मी किती शोधलं तुला. आपण गोव्याला. ती मुलगी उत्साहात बोलू लागली. हॅलो मिस, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. सानवी इथली आहे मुंबईची. तुम्ही दुसऱ्या सानवीबद्दल बोलत असाल. हो ना सानवी? आरव मध्ये पडला. हो. सानवी, अनन्या तुला हाक मारतेय. तू पुढे हो, मी पटकन एक इमर्जन्सी कॉल करून आलो. आरव म्हणाला. लवकर या. सानवी पटकन आत निघून गेली. ती गेली तसं आरवने सुटकेचा श्वास घेतला. आपलं नाव काय मिस? आरवने विचारलं. मी क्षितिजा. सानवी दीदीने मला ओळखलं कसं नाही? आज तिच्यामुळे मी. ती बोलत होती. मिस क्षितिजा, तुमची हरकत नसेल तर आपण तिथे बसून बोलूया का? आरव तिला म्हणाला. पण. Don't worry. तुम्हाला काहीही करणार नाही. मी सानवीचा हजबंड आहे. प्लीज मला तुमच्याशी थोडं बोलायचंय. तो म्हणाला. हो चालेल. दोघे तिथल्या कॅफेमध्ये आले. मला सांगा, गोव्याला ज्या मुली किडनॅप झाल्या त्यांच्याशी तुमचा काही संबंध होता का? आरव म्हणाला. मी पण त्यांच्यातील एक होते. सानवी दीदी आली नसती तर मी आज कुठे असते मला माहीत नाही. पण सानवी दीदीने मला ओळखलं कसं नाही? ती म्हणाली. कारण तिची मेमरी गेलीय. तो बोलला. काय? हो, त्या दिवशी तुम्हाला पळून जायला मदत केल्यावर. आरवने तिला खरं खरं सांगायला सुरुवात केली.
हॉरिबल. हे खूपच भयानक आहे. म्हणजे जी मुलं उरली होती त्यांना? क्षितिजाच्या चेहऱ्यावर भीतीने सर्रकन काटा आला. बाकीच्यांना फार अमानुषपणे वागवलं गेलं. सानवीला इतका त्रास दिला, इतकं टॉर्चर केलं की त्याचे परिणाम ती अजूनही फेस करतेय. एवढं सगळं होऊनही तो नराधम अजून हातात सापडला नाहीये. मला काही करून त्याला पकडायचंय. तुम्हाला काही माहिती असेल तर प्लीज मला सांगा. तो म्हणाला. खरं तर आम्हाला माहीतच नाही की आम्हाला कुणी किडनॅप केलं होतं. तिकडे काही माणसं होती जी आमच्यावर लक्ष ठेवून असायची. ती बोलली. बरं मग त्यांच्या बोलण्यातून तुम्हाला काही समजलं का? असं काही ज्यामुळे याच्यामागे कोण असू शकेल याबद्दल अंदाज वर्तवता येईल? ते आमच्यासमोर खास असं काही बोलायचे नाहीत. फक्त बॉसने बोला है, ये करने को वगैरे असंच सुरू असायचं. त्यांनी बॉसचं कधी नाव घेतलं नाही. ती म्हणाली. अच्छा ठीक आहे, काही हरकत नाही. हे माझं कार्ड आहे, तुमच्याकडे असू द्या. काही आठवलं तर प्लीज मला कॉल करा. तो नराधम अजूनही बाहेर मोकाट फिरतोय. त्याला कैद करायचंय. प्लीज. आरव म्हणाला. हो सर, मी तुम्हाला नक्की सांगेल. सानवी दीदीने माझ्यावर खूप उपकार केलेत. मी तुम्हाला नक्की मदत करेल. क्षितिजा आरवला म्हणाली. तिने त्याचा निरोप घेऊन ती निघून गेली. आरव देखील शॉपला यायला वळला. चला कुणीतरी होतं जे त्याला मदत करू शकणार होतं. एक क्ल्यू, एक क्ल्यू मिळाला तरी आरव त्याला पकडणार होता हे नक्की. क्षितिजासोबत बोलून आरव मॉलमध्ये निघून आला. त्याला एक आशेचा किरण दिसत होता. अपेक्षा होती लवकरच त्याच्या काहीतरी हाती लागेल. आरव, कुणीकडे राहिला होतात? ती म्हणाली. एक अर्जंट कॉल होता. मला सांग, शुभ्राने मंगळसूत्राची डिझाईन पसंत केली का? तो विषय बदलत म्हणाला. तेच सुरू आहे. बिचारी प्राईस पाहूनच गोंधळून गेलीय. सानवी म्हणाली. साहजिक आहे सानवी, ती ज्या बॅकग्राऊंडमधून आलीय त्यानुसार तिचं हे बिहेवियर अगदी नॉर्मल आहे. असं बऱ्याचदा होतं. आई आणि सांज अजूनही प्राईस पाहिल्याशिवाय कुठली गोष्ट घेत नाहीत. आरव म्हणाला. उगाच जास्त पैसे द्यायचे का एखाद्या गोष्टीला? 5 रुपयांची वस्तू 50 रुपयाला विकतात ते लोक. सानवी तोंड वाकडं करत म्हणाली. बिझनेस करायला बसलेत राणी ते. दान करायचं असेल तर ते वेगळ्या पद्धतीने. जिथे बिझनेस करणं गरजेचं आहे तिथे बिझनेसच झाला पाहिजे. तो म्हणाला. मला नाही जमत तुमच्यासारखा विचार करायला. ती म्हणाली. बरं बाबा. त्याने सपशेल शरणागती पत्करली. सानवी शुभ्राला डिझाईन हेल्प करायला निघून गेली तर आरव इकडे तिकडे नजर मारत होता. आजकाल त्याची नजर संशयी झाली होती. त्याच्या नजरेत काहीतरी आलं तसे त्याचे डोळे चमकले. शॉपिंग आवरेपर्यंत रात्रीचे 10:30 होऊन गेले होते. जेवण आवरून सगळेजण आरवच्या दुसऱ्या फ्लॅटवर यायला निघाले. आज सगळे तिकडेच थांबणार होते. दिवसभर फिरल्यामुळे सगळेच थकले होते. सानवीने रूममध्ये आल्या आल्या वॉशरूम गाठलं. गरम पाणी अंगावर पडलं तसं तिला बरं वाटलं. ती अंघोळ करून गॅलरीत निघून आली. तोपर्यंत आरव फ्रेश व्हायला निघून गेला. गरम पाण्यामुळे मनावर आणि शरीरावर आलेली मरगळ थोडीफार दूर झाली असली तरी थकवा होताच. ती उभी राहून बाहेर पाहत असताना आरव अलगद तिला उचलून घेऊन स्विंगवर बसला. त्याने तिला मिठीत घेतलं.
आरव, घाबरले ना मी? ती म्हणाली. माझ्याशिवाय तुला असं उचलून जवळ कोण घेणार? तो बोलला. तसं नाही हो, बेसावध होते थोडी. खरं सांगू, खूप थकलीय मी. अंग असं मोडून आलंय म्हणून सांगू. सानवी म्हणाली. मी आहे ना मसाज करायला. तो डोळे मिचकवत म्हणाला. तुम्ही पण ना काहीही बोलता. ती गालात हसत म्हणाली. काहीही ना शोना, मी तर अगदी मुद्द्याचं बोललो. मी पण खूप थकलोय. तुझ्या मिठीत असली मस्त झोप येणार आहे ना. तसं झोपेचं कठीण आहे हो, पण रिलॅक्स नक्की वाटेल. तो तिच्या गालांवर ओठ टेकवत म्हणाला. आरव, मला ना एक प्रश्न पडलाय. ती म्हणाली. कुठचा? डॉक्टर राठोड असे अचानक कसे मेले? कालपर्यंत ठीक होते. तिने विषय छेडला. माणसाचं मरणं सांगून थोडीच येतं. तो सावरत म्हणाला. त्याला यावर जास्त काही बोलायचं नव्हतं. तरी पण मला खूप वाईट वाटलं. माझी ट्रीटमेंट करत होते ते. आता आपल्याला दुसरा डॉक्टर शोधायला लागेल. त्याला परत सगळी हिस्ट्री सांगावी लागेल. परत सगळं सुरुवातीपासून सुरू करावं लागेल. ती म्हणाली. काही गोष्टींची नव्याने सुरुवात करणं चांगलं असतं सानवी. आपल्यासाठी आणि समोरच्यासाठीही. त्यामुळे तू काळजी नको करूस. मी आहे ना. मी नवीन डॉक्टर पाहिलाय. 3-4 दिवसात जाऊ भेटायला. आरव म्हणाला. बरं चालेल. आता झोपूया का आपण? थकलेस ना खूप? उद्याही बिझीच असणार आहे. तो तिच्या मानेवर नाक घासत म्हणाला. त्याचे गरम श्वास तिला बेचैन करू लागले. धडधड आपोआपच वाढली. नकळत तिने त्याचा शर्ट गच्च पकडला. नकळत त्याच्या गालावर हसू पसरलं. त्याने तिच्या मानेवर आलेले केस बाजूला सारले आणि तिच्या मानेवर किस करू लागला. तिच्या शरीराचा सुगंध त्याला वेड लावत होता. त्याने तिला अलगद बाहूत उचललं आणि आत घेऊन आला. त्याने तिला बेडवर ठेवलं आणि तिच्यावर झुकला. त्याच्या जवळ येण्याने तिचा चेहरा ब्लश करत होता. त्याने तिच्यावर झुकून तिच्या नाईट ड्रेसची नॉट ओढली. आरव, ती म्हणाली. हम्म राणी. तो तिच्या गालावर, मानेवर, कपाळावर किस करू लागला. तिचे हात त्याच्या केसातून फिरत होते. त्याच्या जवळ घेण्याने तिला खूप समाधान वाटत होतं, जे तिच्या चेहऱ्यावर दिसत होतं. एक सुकून वाटत होता, जो फक्त त्याच्या स्पर्शाने, त्याच्या जवळ घेण्याने वाटत होता. तीही त्याला प्रतिसाद देऊ लागली. ती एक एक करत त्याच्या शर्टची बटन्स काढू लागली. तिचे ओठ त्याच्या छातीवरून फिरत होते. त्याने तिला अंगावर ओढलं आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तो तिला पॅशनेटली किस करत होता. तिच्या सौंदर्यावर मोहित झाला होता तो. तिचे नाजूक ओठ त्याच्या सर्वांगात करंट पास करत होते. तिची धुंदी मनावर चढली होती. दोघे एकमेकांच्या बाहुपाशात स्वतःला विसरू पाहत होते. हळूहळू त्यांच्या प्रेमाला रंगत चढत होती. थोड्या वेळात ते एकमेकांच्या बाहूत सामावून गेले. गेला डॉक्टर राठोड गेला. बहुतेक त्याला भनक लागलेली दिसतेय. पण बरं झालं गेला. तसंही तो पकडला गेला होता. आता पुढे काय महाशय? आता कुणाला बकरा बनवायचं? सांज? अरे मी हिला कसं विसरलो? नाही रॉकी, हिला कसं विसरून चालेल बाबा. उद्यापासून तिच्या मागावर लागतो. लवकरच हिला एक्सपोर्ट करायची तयारी करू. म्हणजे कसं आरव महाशयांना जोरका झटका. बायकोवर फार प्रेम ओतू जात होतं ना. आता बस बायकोला घेऊन. तो विकृतपणे हसू लागला. शुभ्रा सवयीने सकाळी लवकर उठली. उठून आवरून ती किचनमध्ये आली. तिने चेक केलं तर किचनमध्ये सगळं सामान होतं. ती नाश्त्याच्या तयारीला लागली. सानवी, अनन्या अजून उठल्या नव्हत्या. राजला कॉल आल्याने तो बोलत बाहेर आला.
आई, सगळं तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे होते. वहिनीला देखील तिच्या चॉईसची साडी आहे. असं असताना तिला काय प्रॉब्लेम आहे? लग्न आमचं आहे ना, मग शुभ्राला तिच्या पसंतीने घेणार ना सगळं. बाकीच्यांपेक्षा त्याची कॉस्ट जास्त असणार. आई, सगळं काही वहिनीच्या हिशोबाने होऊ शकत नाही आई. समजून घे तूही. तो वैतागलेल्या सुराने म्हणाला. कसंबसं आईला समजावून त्याने कॉल कट केला. तो चिडत मागे वळणार इतक्यात वाफाळलेल्या चहाचा सुगंध त्याच्या नाकात शिरला. राज, चहा. शुभ्राने त्याला हाक मारली. Thanks, याची खूप गरज होती. तो मनापासून म्हणाला. दोघेही बोलत गॅलरीत निघून आले. काय झालं, आत्या काही बोलली का? ती अंदाज घेत म्हणाली. आईचं काही नसतं, माहितीये ना तुला. वहिनीची कटकट जास्त असते. तिला सगळं तिच्या हिशोबाने हवंय. पण तसं होणार नाही. आपली मर्जी पण काहीतरी आहे ना? राज म्हणाला. होऊ दे ना त्यांच्या मनासारखं. शुभ्रा बोलली. तू एकदा तिचं ऐकलंस तर ती कायम तुला तिच्या इशाऱ्यावर नाचवणार. त्यामुळे सडेतोड उत्तर द्यायला शिक शुभ्रा. मी आहे तुझ्यासोबत. राज म्हणाला. मला सवय नाहीये राज. तुला तर सगळं माहिती आहे ना. मला तर आश्चर्य वाटतं तू माझ्याशी लग्न करायला कसा काय तयार झालास? शुभ्रा म्हणाली. स्वतःला एवढंही कमी लेखू नकोस. आरव कायम म्हणतो, आपण कुठल्या परिस्थितीत, कुणाच्या घरी जन्माला आलो हे महत्त्वाचं नसतं, तर आपण स्वतःला कसं उभं करतो, मोठं करतो हे महत्त्वाचं. तुझ्यात काही कमी नाही जे तुला नकारावं. गेल्या वेळेस मी तुला नाही म्हणालो त्यामागे काही कारण होतं. पण आता मी मनापासून या लग्नाला तयार आहे. तो तिच्या हातावर हात ठेवत म्हणाला. त्याच्या बोलण्याने तिला खूपच बरं वाटलं. आज पहिल्यांदा ते मनमोकळेपणे बोलत होते. कॉलवर देखील त्यांना नीट बोलता यायचं नाही. लग्नानंतर आपण कुणीकडे राहायचं? म्हणजे मी काही दिवस गावी राहू का? आत्या म्हणत होती. ती बोलली. नाही, नको. लग्न झालं की 5 परतवणीनंतर तू माझ्यासोबत मुंबईला ये. आपल्या फ्लॅटचं काम तोपर्यंत होईल. आपण तिथे राहू शकतो. तो म्हणाला. फ्लॅट? रेंट जास्त असेल ना? तिने घाबरत विचारलं. स्वतःचा फ्लॅट आहे शुभ्रा. लोन काढून घेतलंय. असं बाहेर रेंट भरण्यापेक्षा तेच पैसे लोनमध्ये घालू. राहायला येण्याआधी गणेशपूजन आणि छोटीशी वास्तुशांती करून घेऊ. राज म्हणाला. राज, लग्नाचा एवढा खर्च कशाला केला मग? आपलं लग्न झालं की मी पण जॉब करेल. एकट्याने किती करणार आहे तू? ती म्हणाली. ते नंतर बघू. एवढं टेन्शन घेण्यासारखं काही नाहीये शुभ्रा. प्रत्येक गोष्टीचं इतकं टेन्शन घेतात का? तो हसत म्हणाला. मला येतं टेन्शन, काय करणार? ती म्हणाली. मुंबईत स्वतःचं घर असणं प्रत्येकाचं स्वप्न असतं. तिचंही होतं, पण तिला परिस्थितीची जाणीव होती. आरव राजला हाक मारत बाहेर येणार इतक्यात सानवीने त्याच्या तोंडावर हात ठेवत त्याला अडवलं. ओरडताय काय तुम्ही? ते दोघे बोलतायत ना एकमेकांशी. मला तर वाटतं पहिल्यांदा बोलत असतील. तुमचं काही काम असेल तर ते दुसऱ्या कुणाला तरी सांगा. चला बरं आता. सानवी आरवला आत घेऊन गेली. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि कळेल पुढे काय होणार आहे पुढील येणाऱ्या काही भागात. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.